आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील 22 एप्रिल 2019चे कांद्याचे बाजारभाव. पाहूया सुरुवातीला पुणे मोशी जास्तीत जास्त बाजारभाव 800 रुपये, सरासरी 600 रुपये. कळवणचे बाजारभाव जास्तीत जास्त 1050 रुपये, सरासरी 850 रुपये. अमरावती जास्तीचे बाजारभाव 1000 रुपये, सरासरी 600 रुपये. सोलापूरचे बाजारभाव जास्तीचे 1110 रुपये, सरासरी 600 रुपये. कोल्हापूर जास्तीचे बाजारभाव 1100 रुपये, सरासरी 700 रुपये. मुंबई जास्तीचे बाजारभाव 950 रुपये, सरासरी 850 रुपये. मंगळवेढा जास्तीचे बाजारभाव 800 रुपये, सरासरी 770 रुपये. पुणे जास्तीचे बाजारभाव 900 रुपये, जास्ती सरासरी 600 रुपये. पुणे पिंपरी जास्तीचे बाजारभाव 800 रुपये, सरासरी 750 रुपये. कराड जास्तीचे बाजारभाव 900 रुपये, सरासरी 700 रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावांचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.